आवंटित करण्यात आली, परंतु अजूनही या द दहा वर्षामध्ये त्या ड्रायपोर्टचं काम काहीच झालेलं नाही, जसा तसा तो पडित आहे. त्यासोबतच या दहा ते वीस वर्षामध्ये वर्धा जिल्ह्यामध्ये कोरोनाच्या काळानंतर कुठलंही इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट झालेलं नाही, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारीचा प्रश्न निर्माण झाला. यांनी दोन करोड रोजगार देतो म्हणून सांगितलं होतं, उलट रोजगार कमी झाले आणि सगळे शहरामध्ये असणारे आपले युवक खेड्यामध्ये गावामध्ये आले आणि आता त्यांच्यावर उपासमारीची पाळी येऊन राहिली आणि रोजगाराचा प्रश्न निर्माण आला तर हे या देशाचे प्रधानमंत्री त्यांना पकोडे तळायला सांगतात. या पद्धत पद्धतीची परिस्थिती या देशामध्ये निर्माण झालेली आहे, या लोकसभा क्षेत्रामध्ये निर्माण झालेली आहे. रोजगाराची वानवा आहेत आणि म्हणून त्या रोजगार निर्माण करण्यासाठी या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काम करणं गरजेचं आहे. सोबतच या वर्धा लोकसभा क्षेत्रामध्ये प्रायव्हेट हॉस्पिटल आहे, जसं आता सेवाग्रामचं हॉस्पिटल आहे, एक इथं सावंगीचं हॉस्पिटल आहे, परंतु तिथे पाहिजे तशा त्या सुविधा नाही आणि गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलमध्ये कोरोनाच्या काळामध्ये ऑक्सिजन नसल्यामुळे अनेक जण मेले. आताही अनेक जणांना औषधी लागत असल्या तर ते फ्री औषध देत नाही, चिठ्ठ्या लिहून देतात. त्या ठिकाणी ब्लड अवेलेबल नसते. ते प्रा
पर बरं, नागपूरमध्ये जसं एम्स आता अ, आला आहे, तशा पद्धतीचं या भागामध्ये एम्स यावं असं तुमचं अ, तुमची मागणी आहे का?
हो. वर्धा लोकसभा क्षेत्रामध्ये वर्धा शहरा वर्धेसाठी, स्थानिक वर्धेसाठी एक गव्हर्नमेंटचं मेडिकल कॉलेज आलेलं होतं. गव्हर्नमेंटचं मेडिकल कॉलेज आलं होतं. साटोड्याच्या ठिकाणची जागासुद्धा पाहण्यात आली होती, ती देऊ कलेक्टरने देऊ केली होती. परंतु या वर्धा लोकसभा वर्धा शहरातल्या वर्धा विधानसभेच्या आमदाराच्या नाकर्तेपणामुळे आणि या खासदाराच्या नाकर्तेपणामुळे ते महाविद्यालय हिंगणघाटला गेलं. जेव्हा की वर्धा लोकसभा क्षेत्रामध्ये वर्धा हे सेंटरला पडते, सगळ्या लोकांना येण्याची इथं सुविधा होते. आम्ही तसं निवेदनही दिलं होतं की ते मेडिकल कॉलेज इथंच व्हावं, कारण ते शासकीय मेडिकल कॉलेज आहे, त्याच्यामुळे इथल्या जनतेला फ्रीमध्ये फायदा झाला असता. सेवाग्रामचं आणि सावंगीचं हे प्रायव्हेट आहे, त्याच्यामुळं या गोरगरीब लोकांसाठी ज्या आरोग्य सुविधा निर्माण होणार होत्या त्या आरोग्य सुविधा या बीजेपीच्या खासदारांनी आणि आमदारांनी त्यांच्याकडून हिसकावून घेतलेल्या आहेत. आणि म्हणून एम्स सारखं हॉस्पिटल वर्धेमध्ये झालंच पाहिजे, कारण इथे जर मोठी परिस्थिती निर्माण झाली या जिल्ह्यामध्ये तर शेवटी आम्हाला नागपूरलाच जावं लागते आरोग्यासाठी, नागपूरशिवाय दुसरा आम्हाला पर्याय उरत नाही.
बरं, अ, इथे जे आहे शेतीचा प्रश्न जे आहे अतिशय गंभीर आहे. शेतकरी जे आहेत ते अनेक वर्षांपासून आत्महत्येचे आत्महत्याग्रस्त श- अ, जिल्हा म्हणून यवतमाळ आणि वर्धा हा बघितला जाते. तुम्ही याच्याकडे कसं बघता? आणि इथे ज्या प्रमाणामध्ये विकसित विकास व्हायला पाहिजे होता, विकास व्हायला पाहिजे होता मागील दहा वर्षामध्ये सत्ताधारी पक्षाचे आणि केंद्रात त्यांचं सरकार आणि राज्य सरकार असताना सुद्धा तुम्हाला असं का वाटतं की इथे विकास झाला नाही?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे इच्छाशक्ती महत्त्वाची असते. आता इथे मागे एक शेतकऱ्याच्या संदर्भातला व्हिडिओ व्हायरल झाला या सन्मान्य खासदाराचा. त्या व्हिडिओमध्ये त्या खासदार साहेबांनी सांगितलं की आम्ही काही प्रश्न तिथं मांडायला गेलो संसदेमध्ये तर आम्हाला बोलता येत नाही. ज्या म्हणजे इथले प्रतिनिधी असून त्यांना जर संसदेमध्ये बोलता येत नाही तर मग ते इथं निवडून देण्याचा काही अर्थ उरत नाही. असा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता शेतकऱ्याचा. आणि आम्हाला असं वाटते की शेतकऱ्यासाठी काँग्रेसने या ठिकाणी कुठलंही काम केलं नाही. त्यांच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहे. मग यवतमाळचा प्रश्न असेल किंवा वर्धेचा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे इथे खताचे भाव वाढतात, इथे बियाण्याचे भाव वाढतात, इथे ते फवारणीच्या औषधाचे भाव वाढतात, दरवर्षी वाढतात, परंतु त्यांच्या मालाला हमी भाव मिळत नाही. मालाला हमी भाव मिळत नाही. या ठिकाणी स्वामीनाथन जो आयोग होता शेतकऱ्यांच्या भल्यासाठी निर्माण झाला होता, तो स्वामीनाथन आयोग त्याच्या शिफारशी लागू करून म्हणून या गव्हर्नमेंटनं आश्वासन दिलं होतं. स्वामीनाथन आयोग तर लागू केलाच नाही. हमी भाव दीड अडीच पट देऊ असं बोलले होते, अडीच पट काय अर्धाही पट हमी भाव दिलेला नाही. शेतकऱ्याला जर त्याच्या मालाला हमी भाव मिळाला तर शेतकरी या ठिकाणी सुखावू शकतो. काँग्रेस आणि बीजेपीच्या काळात त्यांना हमी भाव न मिळाल्यामुळे एम एस पी इथे लागू झाली पाहिजे म्हणून दिल्लीला मोठं आंदोलन झालं, त्या ठिकाणी सातशे शेतकरी मारले गेले. ही जी परिस्थिती निर्माण झाली आहे यांच्या नाकर्तेपणामुळे निर्माण झालेली आहे. म्हणून या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव मिळाला पाहिजे ही आमची भूमिका असेल.
बरं, अ, इथे आंतरराष्ट्रीय दर्जाचं विद्यापीठ आहे, अ, केंद्रीय विद्यापीठ आहे, परंतु त्याच्यामध्ये अ, रोजगार जे आहे ते स्थानिकांना मिळत नसताना ते अ, परप्रांतीयांना मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार मिळते आहे. याच्याकडे तुम्ही कसं बघता?
या विश्व आंतर महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालयामध्ये आम्ही अनेक वेळा तिथे समस्या निर्माण झाल्या. तिथे एस सी एस टीचे जे स्कॉलर विद्यार्थी असतात त्यांचे जाणीवपूर्वक त्या ठिकाणी छळ केले जाते आणि त्या ठिकाणी जे प्राबल्य आहे ते सगळे उत्तर भारतीय, दिल्ली इकडचे सगळे प्रोफेसर, तिकडले सगळ्यात जास्त काम करणारे वर्कर त्या ठिकाणी आहे. म्हणून या वर्धा लोकसभा क्षेत्रातले जे बेरोजगार युवक आहे यांना त्या ठिकाणी काम मिळायला पाहिजे अशी भूमिका आमची वारंवार असते. आम्ही अनेक वेळा त्या ठिकाणी गेलोय, तसं आम्ही चर्चा पण केली तिथल्या व्ही सी सोबत, परंतु त्यावर ते कानाडोळा करतात. आणि इथलं स्थानिक प्रस्थापित जे सत्ताधारी आहे, जेव्हा की बीजेपीचं गव्हर्नमेंट असेल त्याच्या अंडरमध्ये सेंट्रलमध्ये ते विश्वविद्या हिंदी विद्यापीठ येते, यांनी त्या पद्धतीची भूमिका घ्यायला पाहिजे, परंतु ही भूमिका ते घेत नाही. आणि म्हणून इथल्याच लोकांना, स्थानिकांना तिथे रोजगार मिळावा म्हणून आम्ही प्रयत्न करणार आहोत, आमची अशी भूमिका असेल.
अ, बरं, अजून या मतदारसंघातले कुठले कुठले कळीचे प्रश्न आहेत असं तुम्हाला वाटतं?
या मतदारसंघामध्ये बघा, दहा वर्षापासून एक मोठा बजाज चौकामध्ये पूल आहे. तो बजाज चौकातील पूल अजूनपर्यंत झालेला नाही. बांधकाम सुरू आहे, सगळं होऊन आहे, परंतु अजूनपर्यंत तो सुरू झालेला नाही. म्हणजे दहा वर्ष होऊन गेले, तिथली वर्दळ जी आहे, आवागमन जे आहे त्या आवागमनाला अडथळा निर्माण होतो. त्यानंतर शेतकऱ्याच्या आत्महत्येचं तुम्ही आता सांगितलं की शेतकऱ्याच्या मोठ्या प्रमाणात अजूनही आत्महत्या होत आहे आणि हे सांगावा करतात की शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आम्ही दोन हजार पाठवतो, इकडे वर्षभरातून दोन दोन हजार सहा हजार पाठवतील, परंतु तिथं भाव कमी करून टाकतात, भाव मिळत नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होते. त्यासोबतच शिक्षणाचं मोठ्या प्रमाणामध्ये या देशामध्ये यांनी खाजगीकरण केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये बीजेपीचं गव्हर्नमेंट असताना पासष्ट हजार जिल्हा परिषदच्या शाळा ज्या ठिकाणी वीस पेक्षा कमी पटसंख्या आहे त्या शाळा बंद करण्यात आलेल्या आहे. तुम्हाला या गोरगरीब या खेड्यापाड्यातील लोक, विद्यार्थी, युवक मिलिटरीसाठी आपलं ट्रेनिंग करतात, प्रशिक्षण करतात, खेड्यापाड्यामध्ये मेहनत करतात. त्यांना असं वाटतं की गॅरंटीची नोकरी होत होती, परंतु यांनी ते गॅरंटीची नोकरी त्यांची बंद केली. ते पाच वर्षाचं त्यांनी ते काय म्हणते त्याला
अग्निवीर.
अग्निवीर अग्निवीर योजना आणलेली आहे. त्या अग्निवीर योजनेच्या अंतर्गत तिथल्या त्या सैनिकाला कुठलाही मान सन्मान मिळत नाही. मागे एक अग्निवीर मरण पावला तर त्याला ॲम्ब्युलन्समध्ये आणलं, घरी टाकून दिलं. ज्या पद्धतीनं त्या तिरंग्यात आणून त्याचा मान सन्मान व्हायला पाहिजे तो मान सन्मान होत होत नाही.
बरं, अ, राज्यामध्ये जे कंत्राटी भरती आहेत, आरोग्य विभाग आहे, पोलीस आहे किंवा बाकी क्षेत्रामधला शिक्षक भरती आहे, तर कंत्राटी स्वरूपात मोठ्या प्रमाणात भरती अ, आयोजित केली आहे. अ, तुम्ही याच्याकडे कसं बघता आणि हे कंत्राटी भरती संदर्भामध्ये तुमचं काय मत आहे?
हे कंत्राटीकरण बंद व्हावं याच्यासाठी आम्ही बहुजन समाज पार्टीच्या वतीनं मुख्यमंत्र्यांना, प्रधानमंत्र्यांना, राष्ट्रपतींना वारंवार निवेदन कलेक्टरच्या मार्फत पाठवलेले आहे. कारण त्यांचा तो अधिकार आहे, हक्क आहे. कारण आमचे पोरं एम पी एस सीची परीक्षा देत असेल, आय एसची परीक्षा देत असेल, I P एसची परीक्षा देत असेल आणि जर ते परीक्षा दिल्यानंतर त्यांना नोकरी लागत नसेल, हे महाराष्ट्र गव्हर्नमेंट जर कंत्राटीकरण करत असेल आणि त्यांच्या नऊ कंपन्यांना ते class two, class three, class फोरचे अपॉइंटमेंट करण्याचे अधिकार देत असेल तर हे संविधानाच्या विरोधात आहे. आणि म्हणून संवैधानिक पद्धतीनं परीक्षा घेऊन.